नमस्कार, मी अनुक्षा. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आले अभिनेत्री प्राजक्ता परबच्या घरी आणि आज तिच्या घरी बाप्पा काल आलेत आणि आज दीड दिवसाचा बाप्पा असणार आहे तिच्याकडे. सो कशा आहात तुम्ही दोघं?
आम्ही मस्त.
मस्त मस्त.
नमस्कार सगळ्यांना.
अ, दीड दिवसाचा बाप्पा आहे, बरोबर? अ, तर काय तयारी केली? ही जे डेकोरेशन वगैरे फुलांचं केलं, किती दिवसांपासून करत होता?
खरं तर बाप्पा येणार आहे म्हटल्यानंतर एक एक दीड आठवडा, मी तर वीस दिवस सुट्टी घेतलेली आहे. सो हे ऑथेंटिक मंडपी जी असते ही कोकणात खूप प्रसिद्ध आहे आणि तिकडे कसं आपण रानात जाऊन स्वतः घेऊन येतो. आता इथे ऑप्शन नव्हतं, सो बाहेरून जाऊन आम्ही घेऊन आलो आणि हे आम्ही वेगवेगळे पीसेस आणले आणि त्याच्यानंतर तो एक स्टँड मागवला आणि मग सगळे मिळून एकत्र बॅकड्रॉप, लाईट्स, नंतर स्पेशली क्रॉफर्डला जाणार, मग त्याच्यासाठी ही लाईट पाहिजे नाही हे पाहिजे, असं सगळं आणून तयारी केलेली आहे.
सो दीड दिवसाचा गणपती आणणं ही काही म्हणजे तुमची परंपरा वगैरे किती वर्षांपासून वगैरे असं सुरू आहे?
हम्म. असं काही नाहीये.
ऍक्च्युली परंपरा म्हणजे हा म्हणजे अंकुशाच घरचा
आम्ही शेगावला दहा दिवस असतो गणपती तिथे, म्हणजे काही एवढं दीड दिवस वगैरे नसतं.
अच्छा.
मग इथे करायचं तर शूटिंग सगळ्या डेट्स वगैरे, तर त्यामुळे इथे दीड दिवस केला.
शेगावला असायचा.
आता तिथे नसतं कोणी, त्यामुळे मग इथे दीड दिवस आम्ही सुरू केला.
म्हणजे ऍक्च्युली माझे म्हणजे अकरा दिवसच गणपती असायचा आणि तो गावी असायचा शेगावला. पण माझ्या सासऱ्यांनंतर म्हणजे कोणीच नाहीये तिथे, तर आई इथे आलं तर मग आम्ही ठरवलं की आता बाप्पा पण इथेच येणार आमच्या बरोबर.
हां.
सो शूटिंगच्या हेक्टिक शेड्यूलमुळे आणि मी लालबागची आहे त्याच्यामुळे माझ्या आजोळी गणपती असतो आणि ते घर आमचं शंभर वर्ष जुनं घर आहे. सो तिकडे सगळे एकत्र येतात आणि तो सहा दिवसाचा गौरी गणपती असा असतो. सो मला तिकडेही जायचं असतं आणि मला इकडेही असायचं असतं. सो हा गोंधळ असतो. सो दीड दिवसाचा बाप्पा करून मग मी लालबागला जाते.
अच्छा, जसं की तू म्हणालीस की हे काहीतरी कोकणातली एक पद्धत आहे, तर कोकणामध्ये ना बऱ्याच गणेशोत्सव वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर तू कधी असा गणेशोत्सव वगैरे अटेंड केलायस ह्या आधी लहानपणी?
हो, मी शाळेत असताना गेली आहे आणि मुळात कोकणातला गणेशोत्सव मी पाहिलेला आहे, कारण का मी कोकणी असल्यामुळे, मालवणी असल्यामुळे तर तिथे एक वेगळा जल्लोष असतो, कारण का अख्खी वाडी म्हणजे संपूर्ण एकत्र गणपती आणतात आणि एकत्र असे लावतात गणपती आणि एकत्र विसर्जन असतं आणि एकत्रच बाप्पा आणतात. आणि हे मंडपी म्हणा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, इवन गवर जे आणतात, तर आता गवरेचे दोन प्रकार पाहिलेले आहेत मी.
इकडची गवर जी आहे म्हणजे जी शेगावची गवर आहे तर त्यांच्या प्रॉपर मूर्त्या असतात आणि ते खूप मोठं म्हणजे त्यांचं छप्पन भोग वगैरे असं लागून करतात तिथे गवर. आणि कट्टू कोकणात असते ना ती झाडा आमची असते ती वाघाने पळवलेली आहे असं म्हणतात, हे आजीकडनं ऐकलेलं आहे. सो मलाही नेमकं माहित नाही, पण तिला चेहरा नसतो, म्हणजे आपले जंगलातले काही काही जी झाडं असतात त्यांनी ती गवर बनवलेली असते. तर अजूनही आम्ही लालबागला तीच गवर आणतो.
अच्छा, आणि कोकणातले असं अ, जे नृत्य पारंपरिक वगैरे आपल्याकडे केलं जातं गणेशोत्सव, ते त्याबद्दल तुला काय माहिती आहे?
<laughs> मला माहिती आहे, पण खरं सांगायला गेलं तर माझ्या गावामध्ये नृत्य अर्थातच करतात, पण भजन म्हटलं ना की ते रात्र रात्र झोप झोपायचं नसतं. आता अर्थातच मी I make sure की मी भजन वगैरे नाही, पण आम्ही दीड दीड तास आरती करतो आजही. म्हणजे ते रिच्युअल आता सध्या आलेले नाहीयेत. संध्याकाळी जर तुम्ही आलात तर अख्खं घर आमचं भरलेलं असतं आणि आम्ही दीड तास एका एक एका घरात कमीत कमीत एक तास तर आरती होते. तर म्हणजे सकाळी सा संध्याकाळी सात वाजता आरती सुरू होते, ती रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही आरत्याच करत असतो आणि फक्त तेच प्रसाद खाऊन आमचं पोट भरतं.
अ, जसं की तुम्ही बोललात तर शेगावच्या इथे तुमची अशी काही आठवण पर्टिक्युलर?
आम्ही शेगावमध्ये सगळ्यांच्या घरी गणपती ऑलमोस्ट असतो अकरा दिवस, मोस्टली अकरा दिवसच असतो. तर तिथे लहानपणीच्या माझ्या खूप आठवणी आहेत की आम्ही ते मखर स्वतः बनवायचो. कारण की आता सगळ्या गोष्टी रेडीमेड मिळतात वगैरे, पण तेव्हा आईच्या साडीने किंवा ते शालूने असं छानसा मखर बनवायचो. मग सगळे मित्र गोळा व्हायचे, मग मित्र मित्र एका एकाच्या घरी आरती, मग त्याच्या घरी काय प्रसाद, मग ते त्या सगळ्या आठवणी आहेत. मग ते छोटा मोठं मंडळ बनवायचं मित्रांचं, आणि मग मंडळ
पण त्यांच्याकडे गवर ही खरंच बघण्यासारखी असते. ते लोक गवर नाही म्हणत, महालक्ष्मी म्हणतात.
हा महालक्ष्मी म्हणतात आमच्याकडे.
महालक्ष्मी, हो.
हा,
तर इतकं ग्रँड असतं ते, जवळजवळ एक पाचशे हजार लोक जेवतात त्या दिवशी, म्हणजे एक चौथ्या दिवशी ते पाचव्या दिवशी, तिसऱ्या दिवशी ना, तर येते ती आणि ती असते वस्तीला आणि मग म्हणजे तो पूर्ण घर असं अख्खं भरलेलं असतं.
तिसऱ्या दिवशी
तर त्यांच्याकडे महालक्ष्म्या खूप मोठ्या असतात, खूप मोठ्या प्रमाणात होतात.
ते कुळ वगैरे प्रमाणे परंपरेप्रमाणे त्या येतात कोणाकडे, मग तसं असतं. जसं माझ्या मामाकडे असतं महालक्ष्मी, तर त्यांच्या आईकडून म्हणजे माझ्या आजीकडून तिच्या माहेरी तिकडून आलेले असतात.
प्राजक्ता, अ, तू जे आज मी बघितलं, जे ज्या प्रकारे तू सगळं बाप्पाची सेवा करतेस, सगळं नैवेद्य वगैरे, काय सांगशील, किती मजा येते तुला हे करताना?
मला मजा येते. ऍक्च्युली काय असतं माहितीये, आपण करत नसतो, तो आपल्या हातून करून घेत असतो आणि त्याची ती इच्छा असते.
करून घेतो.
कारण वर्षभरात आपण वाट बघत असतो की तो केव्हा येणार आहे आपल्या घरी, कारण काय घराला घरपण येतं तो आल्यानंतर. सो मला असं वाटतं की ते एक आवड असते आणि माझ्या आजोबांच्या घरी प्रथा आहे, म्हणजे माझ्या आजोबांच्या घरी खूप जुनं घर असल्यामुळे सतत सतत लोक सुरूच असायचे. तर ते कुठेतरी लहानपणापासून बघितल्यामुळे आता कुठल्याही गोष्टीचं असं असतं की दिवसभर चूल चालूच असते आमच्या घरात. म्हणजे जेवण झालं की चहा, कॉफी, मग त्याच्यानंतर परत जेवण. सो तू संध्याकाळी सात वाजता जरी आलीस तरी तुला जेव जेवल्याशिवाय तू जायचं नाहीस, असं आहे. तर आमच्याकडे ओव्हरऑल गणपतीत एक दोनशे तीनशे लोक, म्हणजे आजोबांकडे तर जास्तच अशी लोक जेवून जातात. म्हणजे असं तेवढं जेवण सकाळी सकाळी एक सुरू करतो आम्ही, एक दुपारी एक बारा साडेबारा एक पर्यंत जेवण होतं माझं. सो आम्हाला डिपार्टमेंट दिलेलं आहे. माझी आई जी आहे ती मोदकांवर बसते, म्हणजे ती फक्त मोदकच करते. मग ते नारळ खवणं म्हण, गूळ हे करणं, तर ते तिचं डिपार्टमेंट आहे. ज्या मला हेल्प करायला ताई येतात त्या जे काही भांडी पडतात, चपात्या त्या करतात. त्याच्यानंतर माझ्या ज्या सासूबाई आहेत मग त्यांना त्यांचं डिपार्टमेंट आहे, ते राईस लावतात किंवा एखादं खीर करायची असेल तर ते, आणि पाहुणे जे येतात त्यांना ते अटेंड करतात. आणि भाज्या, डाळ, जे काही अळू, हे सगळं त्या भाज्यांचं डिपार्टमेंट माझं आहे. म्हणजे मेन जेवणाचं मी बघते. सो असं आम्ही वाटून घेतलेलं आहे जेवण. आणि हा जे येतात त्यांना अटेंड करणं ह्याचं काम आहे.
त्यांना पाणी वगैरे देतो.
<laughs>
अच्छा, ठीक आहे. दीड दिवसाचा गणपती ज्या जेव्हा जातो त्यानंतर वगैरे तू कोणाकडे अ, गणपतीला या नातेवाईकांकडे किंवा इंडस्ट्रीतल्या काही मित्रमैत्रिणींकडे जातेस का?
मी ना खरं तर मी गणपती सोडून इतर वेळेला सगळीकडे जाते, पण गणपतीत माझा पाय हलत नाही. Because मी सांगते काय, मी इकडनं जे विसर्जन झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मी लालबागला जाते, कारण का माझं तिथे आजोळ आहे. सो आमचा तिकडे सात दिवसाचा, म्हणजे कधी पाच किंवा सात कॅलेंडर प्रमाणे गणपती असतो, तो मी तिकडे असते. आणि तिथे ना चाळ आहे ती अजून जुनी, शंभर वर्ष जुनी चाळ आहे. त्या चाळीत गणपती बसून प्रत्येकाच्या घरात आरती असते आणि आम्ही अजूनही एकत्र गणपती काढतो बाहेर. म्हणजे एक एक वेगवेगळा गणपती नाही जात, बिल्डिंग मधले जितके गणपती आहेत आम्ही एकत्र विसर्जन करायला निघतो. आणि तिकडे मंगळागौर होते, गौरीचे खेळ होतात रात्री, तो हा सगळा प्रकार. आणि मंडपात मोठा गणपती असतो, सो तो एक प्रकार. सो तिकडच्या मंडपातली आरती, हे सगळ्या गोष्टी मी खूप एन्जॉय करते आणि मी वाट बघत असते गणपती बाप्पा कधी येतात दरवर्षी. जर तू विसर्जन झाल्यानंतर पहिलं कॅलेंडरमध्ये बघते मी की अरे पुढच्या वर्षी कुठल्या तारखेला येत आहे. तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सो मी आता प्राजक्ता परबच्या घरी आले होते तिच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि आज तिच्या घरी तिची खास मैत्रीण पिंगा मालिकेतली त्यांची आकांक्षा गाडे आली आहे. सो प्लीज
हाय, नमस्ते, हॅलो.
काय सांगशील, अ, प्राजक्ताच्या घरी आली आहेस बाप्पाचं दर्शन घ्यायला?
हो, मला खूप सांगायचंय, कारण एकतर प्राजक्ता अतिशय सुंदर जेवण बनवते. म्हणजे ती काही माणसं असतात ना ज्यांनी काही दिलं तरी आपण आवडीने खाऊ शकतो, अशी ती जेवण बनवते आणि आम्ही रोज तिच्या हातचं थोडं तरी खातोच सेटवर. त्यामुळे मी तिला नेहमी म्हणायचे की यार हे असं नको, आपण एकदा तरी मला तुझ्या घरात येऊन नीट जेवायचंय, छान शांतपणे सगळं. आणि तिने मला जेव्हा गणपती, एकतर आम्ही जवळ राहतो लकीली, त्यामुळे एकदा येणं होतंच, ते गणपतीच्या निमित्ताने छान मुहूर्तावर झालं. आणि मी तिच्या फक्त एका इन्व्हिटेशनवर म्हटलं हा येते येते येते, आणि तिने मग दुसरा मेसेज पाठवला की नाही मग जेवणाच्या वेळेला ये. <laughs> आणि माझं असं झालं की हो मग जेवणाच्याच वेळेला झालं पाहिजे. तरीही माझं काही काही कुठे जायचं होतं, इथून कुठेतरी जायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे जाऊ दे, फक्त भेटून नमस्कार करून येऊ. पण मी म्हणजे मला इथे आल्यानंतर जाणवलेली खूप महत्त्वाची गोष्ट की ती जसं म्हणते की लालबाग परळची आहे, तर तिकडचे एक ना वेगळे संस्कार आहेत, जे सुंदर जी चाळ संस्कृती आहे की सगळं ऑल इन्क्लुझिव्ह जे आपण म्हणतो, ती ती इथे या घरात सुद्धा ती काय म्हणतात त्याला, ती पाळतीये, जोपासतीये.
हो. जोपास.
की जसं मी जेवताना पण तिने दोन भाज्या भरल्या खाली आजींना पाठवल्या, बाजूच्या आजींना दोन ताटं करून पाठवली. तर हे मला वाटतं हे मी सगळीकडे आपण हल्ली दिसत नाही, कारण म्हणजे काही चुकीचं नाही त्यात, प्रत्येकाला आपापली कामं असतात, पण तो माहोल इथे आहे. आणि ती सांगत ती आहे तसं की एक तर मी वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या ऐकल्या, मी या आरत्या कुठेच ऐकलेल्या नाही आहेत. आणि ह्या तुम्ही जर आरत्यांच्या वेळेला आला असता तर तुम्हाला खूप वेगळाच मस्त कॉन्टेंट मिळाला असता. तर you have to come for this next time, next year. एक अख्खा आरतीचा वेगळाच स्लॉट, आणि ती मोठ्या मोठ्याने आरत्या म्हणते. बरं तिची आई तिचं एक सेकंड व्हर्जन आहे, म्हणजे कळतं की हे प्रोडक्ट असं एवढं असं चुलबुली काय. तर आई खूप काम करते, सासू तिच्या म्हणजे सासूबाई आहेत त्या काम करतायत आणि त्या खूप प्रेमाने सगळ्यांचं जेवण खाणं पिणं. आत्ता माझ्याबरोबर पाच मुलं, पाच जण होती जेवायला, तर हा माहोल खूप हल्ली बघायला मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या घरात आणि स्पेशली अंकुशजी फार असे <laughs> वॉर्मथ आहे म्हणजे सगळी सगळ्या माणसांमध्ये, त्यामुळे ते जास्त म्हणजे तो जास्त खुलून येतो ना. सण सण म्हणजे काय वेगळं, तर माणसं माणसांशी कसं वागतात, that is important. तर खूप मजा येते, खूप मजा आली आहे. <laughs>
आता आम्ही बऱ्याचदा तुला रीलमध्ये वगैरे गाणी, तर एक बाप्पासाठी एक गाणं प्लीज तुझ्याकडून, तुम्ही दोघींनी मिळून किंवा
हो, आणि ती नाही नाही ती तीच गाईल, कारण का ती सुंदर गाते.
नाही.
प्लीज <laughs> प्रयत्न.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
बरं, हे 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 बघ, हे असं तिने मला आल्या आल्या दिलं घालायला. हे घालून अ, आरत्या केल्या आणि खरंच धमाल होती.
हो, आरत्या आम्ही मजा येते कारण का आम्ही आरत्या स्वतः लिहिलेल्या आहेत आणि एक एक दीड दीड तास तुम्ही म्हणजे कारण का भजन इथे करता येत नाही, सो आरत्यांच्या स्वरूपात ते सुद्धा होतं. हो, तर मजा येते.
खरंच मजा आली. मी परत दरवर्षी येईन म्हणजे असं मला वाटतंय. <laughs> Yes, thank you.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.